नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता मिहिकाच्या जाण्याने मिहीर पूर्णपणे खचून गेलेला असतो आणि तो दारू पिऊन घरी येतो. त्यानंतर मात्र तो बेडवर पडतो आणि तो आता नशेतच बोलू लागतो की मिहिका मला माफ कर. आणि त्यानंतर मात्र त्याची अवस्था कोमल बघते आणि कोमललाही मात्र आता त्याची अवस्था बघून फारच रडू येत असतं. दुसरीकडे मात्र आता मिहिका गेल्याने इकडे कोमल सुद्धा जसं प्रॉब्लेममध्ये असते, जशी दुःखात असते तशी मुक्तासुद्धा असते. दुसरीकडे मात्र सागरही तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, धीर देण्याचा प्रयत्न करतो. इकडे इंद्रा आणि स्वाती तिच्यासाठी जेवण घेऊन येतात, परंतु मुक्ता जेवायलाही नकार देते. स्वाती आग्रह करते, परंतु तरीही त्याचा काही उपयोग होत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता कोमल मात्र मुक्तासमोर कबूल करते की खरंच माझा काही हेतू नव्हता, माझ्याकडनं तसं चुकून झालं आहे. तेव्हा मात्र आता मुक्ता तिला माफ करते. दुसरीकडे सावनीने ठेवलेली अट मात्र आता मुक्ताला मान्य असते, त्यामुळे ती जाऊन तिला भेटते आणि तिला सांगू लागते की तू तो व्हिडिओ डिलीट करायचा. तेव्हा सावनी म्हणते असं नाही, तू आता तुझ्या वागण्याबद्दल घरच्यांच्या सगळ्याच्या मनामध्ये अगदी तुझ्याबद्दल द्वेष निर्माण करायचा आहे आणि माझ्याबद्दल त्यांच्या मनात अगदी प्रेम निर्माण झालं पाहिजे. मला सागरचं आणि माझ्या मुलांचं प्रेम परत हवं आहे. आणि हे चॅलेंज मात्र आता तिने मुक्ताला दिलेलं असतं. त्यानंतरच ती व्हिडिओ डिलीट करणार हे मात्र तिने मुक्ताला सांगितलेलं असतं. आता मात्र मुक्ता तिच्या सांगण्यानुसार करणार का? कोमलसाठी आता मुक्ता पुन्हा एकदा कोळी कुटुंबापासून लांब जाणार का? मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.